राष्ट्रवादी कोणाची? अजित पवारांच्या बंडानंतर हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडला होता. शिवसेनेत बंड झाल्यानंतर निवडणूक आयोगाने शिवसेना चिन्ह आणि पक्ष हे एकनाथ शिंदेकडे दिलं होतं. आता तसाच निर्णय राष्ट्रवादीबाबतही घडला आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. निवडणूक आयोगाकडून शरद पवारांना मोठा धक्का बसला आहे. याचं कारण म्हणजे राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह हे अजित पवारांना देण्यात आलं आहे. निवडणूक आयोगात झालेल्या सुनावणीमध्ये अजित पवार गटाने बाजी मारत पक्षाचं चिन्ह आणि नाव हे आपल्या बाजूने राखण्यात त्यांना यश आलं आहे. तर आता या संबंधित येणाऱ्या काळात sharad pawar गट हा सुप्रीम कोर्टात जाण्याचीही शक्यता वर्तवण्यात येते. पण एकूणच आत्ता तरी हा शरद पवारांना मोठा धक्का मानला जातोय. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती असताना निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह अजित पवारांकडे दिल्याने sharad pawar गट आता कोणत्या चिन्हावरती निवडणुकींना सामोरे जाणार हा प्रश्न उपस्थित होतोय. तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये राहुल नार्वेकरांकडे चालू असणारी सुनावणीवरती ही निकाल येण्याची शक्यता आहे. त्यामुळं अजित पवारांचे आमदार अपात्र होणार की sharad pawar गटाचे आमदार अपात्र होणार याबाबत खुलासा होईल. पण निवडणूक आयोगाने शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादीचाही निकाल दिल्यामुळे कुठेतरी राहुल नार्वेकरांचाही निकाल फुटल्याचं सांगण्यात येते. त्यामुळे राहुल नार्वेकरांच्या निकालातून शरद पवारांना दिलासा मिळेल याबाबत जराशी साशंकता आहे. तर या संबंधित आता येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादीचा sharad pawar गट हा सुप्रीम कोर्टात जाण्याची ही शक्यता वर्तवण्यात येते. याचं कारण म्हणजे शिवसेनेचाही चिन्ह आणि पक्ष हे एकनाथ शिंदेंना दिल्यानंतर शिवसेना उद्धव ठाकरे गट हा सुप्रीम कोर्टामध्ये गेला होता, पण त्यावरती अद्यापही कोणताही निर्णय झालेला नाही. त्यामुळे निवडणुका तोंडावरती असताना शरद पवारांचं चिन्ह आणि पक्षाचं नाव हे अजित पवारांकडे गेल्यामुळे हा कुठेतरी खूप मोठा धक्का आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? पक्षाचं चिन्ह आणि नाव हे अजित पवारांना देणं योग्य आहे का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.